सिनेमागृहात पहिल्यांदा झपाटलेला लागला तेव्हा लोक पोट धरून हसत होते, भीत होते आणि मराठी सिनेमाच्या जादूला सलाम करत होते. पण आज ए आय आणि व्ही एफ एक्समुळे लक्ष्या पुन्हा मोठ्या पडद्यावर येतोय. ही कोणती जादू नाही, ही आहे टेक्नॉलॉजीची कमाल. जर ए आयने एखादा कलाकार पुन्हा मोठ्या पडद्यावर आणू शकत असेल तर पुढे काय? ए आय आणि व्ही एफ एक्सने एखादा कलाकार परत आणणं आता शक्य नाही. हॉलिवूडमध्ये हे आधी झालंय, पण आता मराठीत पहिल्यांदा झपाटलेला थ्रीमध्ये लक्ष्या पुन्हा दिसणार. हे केवळ श्रद्धांजली आहे की भविष्यात कलाकारांना थेट विसरायला लावणारा धोका? लक्ष्या आणि महेश कोठारे ही जोडी म्हणजे मराठी सिनेमाच्या सुवर्णकाळाची आठवण. महेश कोठारे यांनी मराठी सिनेमाला व्ही एफ एक्स आणि टेक्नॉलॉजीच्या नव्या उंचीवर नेलं आणि आता त्यांनीच ए आय आणि व्ही एफ एक्सच्या मदतीने लक्ष्याला परत आणायचं ठरवलंय. पण हा प्रयोग यशस्वी झाला तर पुढे काय होईल? ए आय आणि व्ही एफ एक्सच्या या प्रयोगामुळे काही लोक उत्साहित आहेत, पण काही जण याला नैतिक दृष्टिकोनातून पाहत आहेत. lakshmikantberde यांच्या कुटुंबियांनी या निर्णयाला होकार दिलाय, पण उद्या कोणाच्याही परवानगीशिवाय कलाकारांचा चेहरा वापरला तर? ए आय कलाकारांचा वापर कायद्याच्या कचाट्यात अडकणार की तो सिनेमाचा भविष्य असेल? कल्पना करा, भविष्यात कोणाच्याही चेहऱ्याचा वापर करून संपूर्ण सिनेमा बनवता येईल. मग खऱ्या कलाकारांना सिनेमात जागा उरणार का? ए आय कलाकारांचा उदय म्हणजे क्रांती की कलाकारांच्या अस्तित्वाचा शेवट? झपाटलेला थ्री केवळ एक सिनेमा आहे, पण जर हा प्रयोग यशस्वी झाला तर पुढे काय होईल? उद्या एखादा निर्माता कलाकाराच्या परवानगीशिवाय त्याला सिनेमा बनवण्यासाठी वापरला तर? तुमच्या आवडत्या कलाकाराचा चेहरा, आवाज आणि हावभाव कॅम्प्युटरने पूर्णपणे तयार केले तरीही तुम्ही तो सिनेमा पाहाल का? तुमच्या मते हा बदल योग्य की अयोग्य? कमेंट करा आणि तुमचं मत सांगा. अशा.